या जाड्या मिरच्या उकळत्या पाण्यात टाकून मागेच आपण मस्त अशी रेसिपी पाहिली. तर आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या जाड्या मिरच्यांसोबत हिरवी तिखट मिरची ही आहे, त्यासोबत कांदा टोमॅटो, तर हो, अगदी तसंच आहे. तर आपण या मिरच्यांचं काय करायचं आहे पुढे तुम्हाला कळणारच आहे. त्यासोबत ही हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडी तिखट आहे. 3 टोमॅटो आणि एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. तर आपण मिरच्यांची मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल मिरच्यांची भाजी ती बरं कशी असेल, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे.
तर बघा, मस्त अशी चरचरीत आणि चमचमीत जाड मिरचीची भाजी. ही भाजी अजिबात तिखट लागत नाही, तर चवीला एवढी भारी लागते ना, भूक नसेल तर 2 घास जास्तच खाल, किंवा तोंडाला चव नसेल किंवा अजिबात दुसरी कोणतीही भाजी खाण्याची इच्छा नाही तर या पद्धतीने एकदा मिरचीची भाजी बनवूनच पहा. ही एकदम नवीन पद्धत आहे. नवीन पद्धतीने तुम्हाला मिरचीची भाजी मी दाखवत आहे कशी करायची आहे ती. मस्त ही चमचमीत झणझणीत मिरचीची भाजी आणि त्याच्यासोबत गरमागरम ज्वारीची भाकरी, एक नंबर कॉम्बिनेशन. आज तुम्हाला मी खास पद्धत वापरून नवीन पद्धतीने ही रेसिपी शेअर केली आहे. तर ही रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा. एकदम युनिक आहे आणि एकदा जर ही रेसिपी पूर्ण पाहिलात तर तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही, लगेचच किचनमध्ये जाल आणि बनवायला लागाल, एवढी मात्र गॅरंटी देऊन सांगते.
मगाशी मिरच्यांचे तुम्हाला मी फोडी करून घेतलेले दाखवलेच आहेत. त्यातील निघतील तेवढ्या बिया काढून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि ती मिरची काय तिखट नसते बरं का, त्यामुळे इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या तिखट असणाऱ्या घेतलेल्या आहेत. त्याही उभ्या अशा कट मारून चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे कांद्याचे स्लाइस असे घेतलेले आहेत. कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे. कढईमध्ये आधी ह्या सर्व मिरच्या मी टाकलेल्या आहे. 1 मिनिट असं छान परतून घेतलं म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि मिरच्या छान अशा कोरड्या होतील तेव्हाच आपल्याला इथे 1.5 पळी तेल घालायचं आहे. मिरचीला छान असे डाग पडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पांढरे डाग पडायला लागले की त्यामध्ये आपल्याला मिरचीच्या चवीचं थोडंसं मीठ भरभरून घ्यायचं आहे, म्हणजे पुढे भाजीमध्ये टाकल्यानंतर मिरचीची चव आळणी लागणार नाही, त्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं घालायचं आहे. या पद्धतीने कांद्याचे असे पातळ स्लाइस करून घेतले आहेत, ते पण यामध्ये घालणार आहे मी आणि 1 मिनिटभर हे छान असं परतून घ्यायचं आहे. मिरचीला छान असे पांढरे डाग पडले आहेत, मिरची अगदी मऊ झाली आहे. कांदाही हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे का, ही मिरचीची रेसिपी अगदी नवीन आहे. मिरची आपण बऱ्याच प्रकारे करतो, पण तुम्ही कधी अशा पद्धतीने भाजीचा विचार केला आहे का? नाही ना? म्हणूनच सांगते, या पद्धतीने एकदा तुम्ही भाजी करून पहा. आज तुम्हाला या मिरचीची चव भाजीच्या रूपात चाखायला भेटणार आहे. जर भूक नसेल तर या पद्धतीने एकदा भाजी केला तर 2 भाकरी जास्त खाल आणि नेहमीच्याच त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळला असाल तर एकदा या पद्धतीने भाजी करून पहा.
नवीन तर आहेच, पण नवीन चव मात्र चाखायला तुम्हाला भेटेल. कांदा मिरची छान अशी परतल्यानंतर बाजूला काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर इथे मी 3 ते 4 मिरच्या मध्ये कट मारून उभ्या चिरून घेतलेल्या आहेत अशा. या काही एवढ्या तिखट नाहीत, मीडियममध्ये तिखट आहेत. जर तुम्हाला झणझणीत खायला आवडत असेल तर तुम्ही आणखीन यामध्ये मिरचीचा वापर करू शकता, म्हणजेच 3-4 मिरच्या अजून वाढवू शकता. मिरचीचीच भाजी आहे ना, मिरचीचा मस्त फ्लेवर येतो. आणि ही पण मिरची तिखट नाही बरं का, आणि पोपटी जाड मिरची आहे तीही तिखट नाही. बघा मिरची मस्त तेलामध्ये पांढरे डाग पडेपर्यंत परतली गेली आहे. अशी तळलेली मिरची बघितली ना खरंच तोंडाला पाणी सुटतं. आणि अशी मिरची असली ताटात तर भाजीची गरज देखील लागत नाही. आणि मला तर तळलेली मिरची खूप आवडते. मिरची फ्राय झाल्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकला. कढीपत्ताही छान फ्राय करून घेतला. मगाशी मी तुम्हाला दाखवला बारीक चिरून ठेवलेला कांदा, तो यामध्ये टाकलेला आहे. कांद्यालाही छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतला. कांदा छान असा परतल्यानंतर यामध्ये मी मगाशी दाखवलेले तिन्ही टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकत आहे. तुम्ही यामध्ये टोमॅटो किसून घेतलेला टाकला तरीही चालेल. टोमॅटोला भरपूर पाणी असतं, ते पाणी आटून तेल सुटेपर्यंत टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. म्हणजेच टोमॅटोचा जो कच्चापणा आहे तो पूर्णपणे घालून मस्त टोमॅटोला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलं आहे. टोमॅटोही पटकन परतला जाईल मिठामुळे. आणि आता अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि हे मात्र आपल्याला 1 मिनिटभर छान टोमॅटो विरघळेपर्यंत परतून घ्यायचं. तुम्हाला आत्तापर्यंतची एवढी जरी रेसिपी आवडली असली तर पटकन एक लाईक करा. अजून जरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे मिरचीपासून कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. इथे बघा 1 मिनिटानंतर टोमॅटो आपला छान विरघळला गेला आहे. आता आपल्याला यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे शेंगदाण्याचा कूट वापरू शकता, पण भाजून असा जाडसरच कूट करून घ्या. याच क्षणी तुम्ही 1-2 चमचे इथे दहीही फेटून घालू शकता. फक्त ते फ्रेश असायला हवं, आंबट नको. माझ्याकडे होतं पण ते खूप आंबट होतं म्हणून मी नाही घातलं. आधीच आपण टोमॅटोही घातला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर मी 1 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजेच कोल्हापुरी घरची चटणी घातलेली आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या घरचा कोणताही मसाला वापरत असाल ते तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तिखट तुम्हाला कसं आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त इथे करू शकता. मी इथे 1 मोठा चमचा चटणी घातलेली आहे. चटणी घातल्यानंतर छान असं 1 मिनिटभर परतून घेतलं आणि अगदी पाव वाटी होईल एवढं पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर हे सगळं एकसंध होईल, एकजीव होईल. मंद आचेवर तेल सुटेपर्यंत 1 मिनिटभर भाजी आपल्याला शिजून द्यायची आहे. हे मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि याच्यामध्ये मगाशी आपण कांदा आणि मिरची जी परतून ठेवली आहे ती घालायची आहे. म्हणूनच आपल्याला आधी ही ग्रेव्ही छान अशी तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची, नंतर आपण कांदा आणि मिरची घालायची. कांदा मिरची आपण काय फ्राय करून घेतली होती आधीच आणि ती छान शिजली देखील आहे. आता यामध्ये जास्त शिजवायची काहीच गरज नाही, फक्त आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ह्या मिरचीला आणि कांद्याला छान असा मसाला लागला गेला पाहिजे. भाजीला आपण 1 मिनिटभर मंद आचेवर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. असे केल्याने मिरचीचा पूर्णपणे फ्लेवर ह्या ग्रेव्हीमध्ये छान असा उतरतो. आहा हा, मस्त झाली आहे भाजी, बघू शकता तुम्ही, मस्त कलरही आला आहे. सगळीकडे घरभर ह्याचा सुगंध दरवळला आहे. जर तुम्हाला भूक नसेल, तोंडाला चव नसेल तर या वासानेच तुम्हाला भूक लागेल आणि 2 घास जास्तच खाल. मिरचीला एक स्वतःची मस्त अशी चव आहे, ती कशीही केली तरी त्याची चव मात्र अप्रतिमच लागते. नेहमी मिरची तुम्ही तळून करता, भरून करता, पण या पद्धतीने मिरचीची भाजी कधी केली नसेल तर करून बघा. घरी कोणी पाहुणे आले की तुम्ही जर नेहमी नेहमीच्या त्याच भाज्या पनीरच्या वगैरे करण्यापेक्षा या पद्धतीने स्पेशल अशी मिरचीची भाजी एकदा करून द्याच, पाहुणेसुद्धा थक्क होतील, काय कमाल भाजी झाली आहे असे बोलतील आणि तुम्हाला देखील रेसिपी आवर्जून विचारतील. वरून बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घाला, खोबऱ्याचा किसही घालू शकता तुम्ही, ओल्या खोबऱ्याचा. आता तुम्हाला वाटेल ही मिरचीची भाजी खूपच तिखट झाली असेल, पण असं काहीच नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच करून बघा, म्हणजे तुम्हाला चव ह्याची कळेल कशी असेल ते. हे दिसायला जरी झणझणीत वाटत असेल पण खायला चरचरीत आणि चमचमीतच लागणार आहे. आणि जर तुम्हाला झणझणीत खायचं असेल तर मी मिरची जेव्हा बारीक कट करून टाकली ना, त्या ठिकाणी तुम्ही भरपूर मिरच्यांचा वापर करू शकता आणि तिखट मिरच्यांचा वापर करा. मग बघा भाजीला किती छान रंग आला आहे आणि छान तेल सुटलं आहे. मुलांनाही खूप आवडेल, अजिबात तिखट लागत नाही. अशा पद्धतीने एकदा नक्कीच करून बघा. तुम्ही टिफिनलाही अशा पद्धतीने भाजी करून देऊ शकता. गरमागरम भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि त्या शेगडीवर मी तवा ठेवला आणि मस्त अशी ज्वारीची भाकरी करून घेतलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर नक्की लाईक करा, रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग आता मी भाकरी कशी बनवली ते तुम्हाला दाखवणारच आहे. तर मी इथे ज्वारीच्या पिठाची भाकरी बनवत आहे. पीठ छान मळून घेतलं आणि भाकरी मस्त अशी थापून घेतली. भाकरी टाकायच्या आधी तवा छान तापून घेतलेला आहे, त्याच्यावर भाकरी टाकली. भाकरीला छान सगळीकडून पाणी लावून घेतलेलं आहे. तवा छान तापला आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी आणि ही भाजी खूप छान लागते. ज्वारीचीच भाकरी पाहिजे असं काय नाही बरं का. गरमागरम डाळ भात त्याच्यासोबत तोंडी लावायला ही भाजी घेऊ शकता. चपाती, पुरी, नान कशासोबतही खाऊ शकता. ज्वारीची भाकरीच पाहिजे असं नाही, तुम्हाला आवडेल तसं, पण एकदा ह्या पद्धतीने भाजी करा. कसं आहे, मिरचीची नवीनच रेसिपी आहे, एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. भाकरीला पाणी लावलेल्या बाजूनी पलटून घेतलं आणि मस्त असं भाकरी खालच्या बाजूनी पचवून घेतल्यानंतर ही वरची बाजू मी अशी पालथी घातलेली आहे. बघा भाकरी मस्त टम्म फुगली आहे.
भाकरी छान फुगली आहे. भाकरीची खालची पापुत्रीची बाजू आहे ती मस्त कुरकुरीत होते आणि या भाजीसोबत खायला छान लागते अशी भाकरी. तर कमेंट करून सांगा बरं, भाकरी जमले ना? आणि हेही सांगा, तुम्हाला या रेसिपीमधली भाजी जास्त आवडली की भाकरी? नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर बघा, अशा प्रकारे आपली भाजी मस्त झाली आहे, छान दिसत आहे. दिसायलाच एवढी छान दिसते तर चवीला काय लागत असेल हे तुम्ही मिस करू नका. तर या पद्धतीने भाजी एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ती, आणि लाईकही करा बरं का. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.